जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज एकोणतीस ऑगस्ट आहे, गुरुवार आहे. तर आज आपण आठ वाजता ऑनलाईन आलेलो आहोत. तिन्ही ॲपमध्ये आपण लॉग इन झालेलो आहोत. आता बघूया कधी आणि कुठली ट्रिप पडते आणि चांगल्या चांगल्या ट्रिप उचलायच्या, चिल्लर ट्रिप उचलायच्या नाही. आणि बघूया एक, अं, जर पॉसिबल असेल तर uberला इन्सेंटिव्ह पण घेऊन बघूया. आज काल आपण बिझनेस केला नव्हता मित्रांनो, हाफ डे केला होता, नऊशे रुपये फक्त बिझनेस झाला होता काल आपला. तर आज बघूया काय होतंय ते. काल बिझनेस डाऊन होता, आज बघूया किती होतंय ते. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन भेट देत असाल, व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर कॉमेंट करा, व्हिडिओ आवडला तर कॉमेंटही करा. आणि तुम्हाला जर नवीन व्हिडिओ कुठल्या सब्जेक्टवर पाहिजे असेल तर कॉमेंट जरूर करा की बाबा ह्या या व्हिडिओ बनवा, तर आपण नक्की बनवूया. तर बघूया, चालू करूया आता. एकशे चौदा, एकशे तीन.
Received ninety-five rupees on Google Pay for Business.
मित्रांनो, तीन वाजलेले आहेत आणि आपण आता सी एन जी भरायला आलो आहे. तर या सी एन जीमुळं आपण मोठी भाडी उचलून कॅन्सल करावी लागली आणि चांगले ओलाचे दोर मला चांगले अडीचशे अडीचशेचे पडले होते भाडे, पण मी उचलू शकलो नाही, एक उचलून कॅन्सल केलं. त्याच्यामुळं सी एन जी आजपासून काय करायचं आहे, आता तर भरणार आहे सी एन जी आणि रात्री पण भरून ठेवणार आहे सी एन जी. म्हणजे तर सकाळी जर मोठी भाडी आली तर कॅन्सल न करासाठी. तर बिझनेसचं बोलायचं झालं तर बिझनेस पण ठीकठाक झाले. आज आपण ola आणि uber दोन्हीमध्ये बऱ्यापैकी बिझनेस केलेला आहे. तर किती अर्निंग झाले ते आपण शेवटी बघूया संध्याकाळी, तुम्हाला नक्की सांगेल मी.
मित्रांनो पाच वाजलेले आहेत, तर आपण चार वाजता एक ट्रिप डी वाय पाटील रावेच्या येथून मोशीला घेऊन गेलो होतो दोनशे रुपये. तर तिथून आपण आतापर्यंत आपल्याला एकही ट्रिप वाचलेली नाही. ola नाही, uber नाही, indrive नाही आणि rapido नाही. तर आता बघूया, एम टी आलो एवढ्या लांब. आता आपण थर्मेक्स चौकात आहे, जायका चायच्या इथं आपण चहा घेतला आणि तिथून आता आपण बघूया आपल्या साईड जाऊया हळूहळू आता, कारण थांबण्यात काय अर्थ नाही. अजून दोन तासच फक्त आपण ऑनलाईन आहे, सात वाजेपर्यंत. सातला गाडी बंद करायची, घरी लावायची. तर बघूया आता दोन तासात किती कव्हर करतोय. मोठं एखादं भाडं पडलं पाहिजे तरच आपला आजचा दिवस ठीकठाक जाईल.
Google Pay for Business.
मित्रांनो तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आता तुम्ही म्हणत असाल मी धन्यवाद का देतोय, तर आपले आज एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत मित्रांनो. हे फक्त तुमच्यामुळं झालेलं आहे. तर आज आपण बऱ्याच दिवसांनी व्लॉग बनवतोय, तरी एक हप्ता झाला, तर त्याच्यानंतर आज आपण व्लॉग बनवतोय काही कारणास्तव. तर आज आपण किती बिझनेस केला ते तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपण कधी आलो होतो, आठ वाजता ऑनलाईन आलो होतो. तर आठ ते बारा चार तास, आणि नंतर आपण दीड वाजता परत ऑनलाईन आलो आणि आता सहा वाजलेत. तर आता मी घरी चाललेलो आहे. तर आज बिझनेस कमी होण्याचं कारण तुम्हाला पहिलं तर सांगतो, मोठ्या ट्रिप ॲक्सेप्ट न करणं हे एक सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं. म्हणजे ट्रिप्स असं नाही की मला ट्रिप्सच पडल्या नाही, ola असू दे uber असू दे, मला मोठ्या ट्रिप्स पडतात मित्रांनो, पण मी उचलत नाही. मी काय सेफ झोनमध्ये खेळतो असं आहे. पण आता मी माझ्या चुका ज्या आहेत त्या सुधारतोय. आज मी बऱ्यापैकी मोठ्या ट्रिप्स मारलेल्या आहेत, थोड्याफार ज्या पडल्या त्या, तरी पण आपल्या बऱ्याच चुका झाल्या की ओलाची एक ट्रिप होती भोसरीवरून आपल्याला भूमकर चौक पडली होती. ओलाची उचलून मी कॅन्सल केली, कारण सी एन जी आपल्या गाडीत कमी होता, पन्नास वर काटा होता. आणि जर समजा तिथं जर मध्ये आधी जर समजा काही भेटलाच नाही, सी एन जी बंद पडलं, म्हणजे समजा सी एन जी बंद असतं, आज गुरुवार होता, लाईट नसते, त्याच्यापेक्षा म्हणलं रिस्क नको घ्यायला, कॅन्सल केली. मग उबरला चौऱ्याहत्तर रुपयाची पडली, ती उचलून कंप्लीट केली. तर अशा रीतीने मित्रांनो बघू आपल्या चुका हळूहळू आपण सुधारतोय आणि चांगला बिझनेस करण्याचा प्रयत्न करू. तर किती बिझनेस केला तुम्हाला दाखवतो मी आज. तर उबरला बघा आठशे त्रेचाळीस बारा ट्रिप मारलेले आहेत आपण. ओलाला बघा, ओलाला पाचशे चव्वेचाळीस केलेले आहेत बघा आपण, चार बुकिंग मारल्यात, पाचशे सात इथं नेट अर्निंग झाले आणि कॅश आपण पाचशे चव्वेचाळीस घेतलेले आहेत. तर ह्या बघा ट्रिप आपण किती वेळा ऑनलाईन होतो बाग दाखवतो तुम्हाला. फक्त उबरला आज किती वेळा ऑनलाईन होतो, साठ म्हणजे साडेसात तास तर आपण उबरलाच बिझनेस केलेला आहे आणि बाकीचा ओलाला केलेला आहे. तर सीएनजी आपण किती तीनशे नऊ का तीनशे दहाचा भरला होता मित्रांनो, एकशे त्रेचाळीस आणि पाचशे चव्वेचाळीस ola होत आहे, एकशे साठ आपल्या प्रायव्हेट बुकिंग होत्या. तर हे पंधराशे सत्तेचाळीस रुपये होतात टोटल. त्याच्यातून आपण तीनशे दहा सीएनजी चे काढू तर बाराशे सदोतीस रुपये आज आपल्याला प्रॉफिट भेटलेला आहे, काही वाईट नाहीये. तर बाराशे रुपये प्रॉफिट काय वाईट नाही मित्रांनो, ठीकठाकच आहे. पण अजून जास्त झाला असता जर आपण व्यवस्थित ट्रिप उचललेले ट्रिप मोठे ट्रिप कंप्लीट केले असत्या. तर ठीक आहे, बघूया आता उद्या सुधारणा करू आपल्या बिझनेसमध्ये, आपल्या कामामध्ये आणि क्वालिटी काम करूया. तर बघूया, भेटूया मित्रांनो परत एकदा. Thank you very much आणि धन्यवाद. आपल्याला एक हजार सबस्क्रायबर झालेत, आता एक हजारचे मला दोन हजार करायचेत लवकरात लवकर. त्याच्यासाठी आपण क्वालिटी कंटेंट देऊया आणि तुम्हाला जसं म्हणजे ज्या विषयावर व्हिडिओ पाहिजे ते मला कॉमेंट करा, आम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूया आपण उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.